आता टेलकॉम कंपन्या पुन्हा एकदा आपल्या ग्राहकांना दणका देण्याच्या तयारीत. फोन रिचार्ज पुन्हा महागणार. मोबाईलचे रिचार्ज महागले आहेत असे अशी तक्रार नेहमीच केली जाते. मात्र आजकाल मोबाईलशिवाय कोणतेही काम होणे जवळपास अशक्य असल्यामुळे काहीही झालं तरी लोक रिचार्ज करतातच. रिचार्जचा दर कमी केला पाहिजे अशी अपेक्षा नेहमीच व्यक्त केली जाते. असे असताना आता टेलकॉम कंपन्या पुन्हा एकदा आपल्या ग्राहकांना दणका देण्याच्या तयारीत आहेत. एअरटेल, जिओ आणि व्होडाफोन आयडिया यासारख्या टेलकॉम कंपन्या लवकरच आपले रिचार्ज प्लॅन आणखी महाग करणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याआधी कधी झाली होती वाढ? देशातील जिओ, एअरटेल, व्होडाफोन आयडिया या प्रमुख टेलिकॉम कंपन्यांनी याआधी जुलै दोन हजार चोवीसमध्ये आपल्या रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ केली होती. तेव्हापासून लोकांना अतिरिक्त पैसे देऊन इंटरनेट आणि कॉलिंग पॅक घ्यावे लागत होते. त्यानंतर आता आणखी एकदा ही या टेलिकॉम कंपन्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढ करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. असे झाल्यास भविष्यात मोबाईल रिचार्ज काही मागणार आणखीन भरपूर महागणार आहे. रिचार्ज प्लॅनच्या किमतीत कधी वाढ होणार? मिळालेल्या माहितीनुसार या वर्षाच्या शेवटपर्यंत टेलिकॉम कंपन्या पुन्हा एकदा आपल्या रिचार्ज प्लॅन महाग करण्याची शक्यता आहे. रिचार्ज प्लॅनची किंमत का वाढणार? देशभरात पाच जी सर्व्हिस चालू झाल्यामुळे सर्व टेलिकॉम कंपन्यांची जुलै दोन हजार चोवीसमध्ये रिचार्ज प्लॅनची किमती वाढल्या आहेत. त्यानंतर पाच जी नेटवर्कचा विस्तार, काही वाढता तांत्रिक खर्च, त्यामुळे पुन्हा एकदा रिचार्जचे प्लॅन वाढवले जातील असे सांगण्यात येत आहे. सोबतच टेलिकॉम कंपन्या स्पेक्ट्रम कंपनी खरेदी आणि पायाभूत सुविधा यासाठी लागणारा खर्च भरून निघावा यासाठीही रिचार्ज प्लॅनमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोबाईल कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा मोबाईल वापरकर्त्यांना पुन्हा एकदा नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये रिचार्ज प्लॅनच्या किंमत वाढून फटका बसू शकतो.